राज ठाकरे यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही. काही जातीपातीचं राजकारण नाही. सर्व जाती धर्मांना घेऊन शरद पवार साहेब आयुष्यभर चाललेले आहेत, हे सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. आज पुरोगामित्व टिकवण्यासाठी महाराष्ट्रातले शरद पवार साहेब पूर्ण ताकदीनं आज काम करतायत. त्यामुळं जातीपातीचं राजकारण दुसरी लोक करतात, त्यांच्याविषयी त्यांनी बोललं तर मी समजू शकतो, पण पवार साहेबांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. वेगवेगळ्या धर्मातल्या, समाजातल्या, जातीतल्या लहान माणसांना पुढे आणून मोठं करण्याचं काम हे पवार साहेबांच्या सारख्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या पटलावर कदाचित वेगळ्या पक्षात लोक असतील, पण वेगवेगळ्या समाजाची, वेगवेगळ्या जातीची लोक आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर काम करतायत. त्यातल्या बऱ्याच जणांनी पवार साहेबांचं बोट धरून प्रवास केलेला आहे, हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं त्यांच्या आरोपात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.